उमरखेड शहरातील आणि परिसरातील सर्वच जाती धर्माचे पंथाचे लोकांना, नागरिकांना, सामाजिक संघटनांना, पदाधिकाऱ्यांना, राजकीय वरिष्ठ पुढारी यांना मला हे सांगावंसं वाटतं की कुठल्याही जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या ज्या काही घटना यापूर्वी घडलेल्या आहेत त्या न घडण्याच्या अनुषंगाने आमची भूमिका ही कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तर निश्चितच आहे, परंतु सण उत्सवामध्ये नागरिकांची खूप महत्त्वाची जबाबदारी आहे. दोन धर्मियांमध्ये, दोन जातींमध्ये तेढ निर्माण न होण्याच्या अनुषंगाने, जो जातीय सलोखा वृद्धिंगत करण्याच्या अनुषंगाने येथील सर्वसामान्य लोकांनी, पत्रकार बांधवांनी, सामाजिक संघटनांनी पुढाकार घेऊन उमरखेडची जी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी, येथलं वातावरण पूर्ववत करण्यासाठी 2016च्या दंगलीनंतर मोठे असे काही इश्यू मोठ्या प्रमाणात इथे घडलेले नाहीत. इथले वातावरण आता हळूहळू खूप चांगल्या पद्धतीनं सलोखा निर्माण होत आहे. आता ट्रॅफिकचे सुद्धा मधला रस्ता जो आहे तो बाहेरून वळण रस्ता झाल्यामुळे इथले ट्रॅफिकचे सुद्धा आपण नियोजन करणार आहोत, इथली ट्रॅफिकसुद्धा सुरळीत करणार आहोत. त्या दृष्टीने माझं वाहतूक शाखेशी सुद्धा कोऑर्डिनेशन असणार आहे. आणि दैनंदिन कामकाजाच्या अनुषंगाने मला इथे एक सांगावंसं वाटतं की पोलीस ठाण्याला येणाऱ्या तक्रारीची, विशेष करून महिलांच्या तक्रारींची, ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारींची वेळीच दखल घेऊन त्याप्रमाणे कारवाई करणं, त्यांना तो सुरक्षितता देणं, शाळा कॉलेजच्या ठिकाणी छेडछाडीच्या घटना न होण्यासाठी त्या पद्धतीनं पेट्रोलिंगचं नियोजन करणं, रात्रीच्या दिवसाच्या सुद्धा मालमत्तेविरुद्धचे गुन्हे न घडण्याच्या अनुषंगाने पेट्रोलिंग आणि त्या पद्धतीने गुन्हे उकल करण्यासाठी सुद्धा आमचे सर्वतोपरी प्रयत्न आहेत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली. तर त्या अनुषंगाने माझी टीम आणि मी स्वतः यापुढे उमरखेड पोलिसांची कामाची जी परंपरा यापूर्वी होती त्याच पद्धतीनं इथली कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी निश्चितच चांगले प्रयत्न होतील. त्यासाठी मला सर्वच नागरिकांना, संघटनांना, पत्रकार बांधवांना, राजकीय पदाधिकाऱ्यांना माझं नम्र निवेदन आहे की आपण सुद्धा कायदा व सुव्यवस्था इथली अबाधित राखण्यासाठी आगामी सण उत्सव काळातील सर्व सण उत्सव शांततेत, सुव्यवस्थेत आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडण्यासाठी आपण सुद्धा पुढाकार घ्यावा आणि सकारात्मक इथलं वातावरण निर्मितीसाठी सुद्धा आपण पोलीस खात्याला आणि प्रशासनाला सहकार्य करावे असे मी आवाहन.